ज्यावेळेस आपण शाळेत शिकत असतो ना, त्यावेळेस शाळेत असताना दप्तर, अभ्यास, परीक्षा या सगळ्या गोष्टींचं खूप ओझं वाटत असतं. तेव्हा विचार मनात येतो की मोठ्या माणसांचं बरं असतंय ना. तुम्हाला पण असंच वाटलं असेल ना कधीतरी की कसली गणितं सोडवायची नाही यांना, ना कोणती परीक्षा द्यायची यांना, ना कसलं पाठांतर करायचं, ना कसला अभ्यास करायचा असतो. पण आता खरंच हे जाणवतंय की जबाबदारीच्या ओझ्यापेक्षा दप्तराचं ओझं कमीच अस असतं. शाळेतील गणिते आयुष्याच्या गणितापेक्षा खूपच सोपी असतात. शाळेतल्या परीक्षांचा अभ्यासक्रम माहिती तरी असतो, पण जीवनाची परीक्षा देणं फार कठीण असतं, हे आत्ता तुम्हालासुद्धा जाणवत असेल ना? तर श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नवीन अशा सकाळी खूप सुंदर सकाळ झालेली आहे आणि दिवसाच्या नवीन सकाळी सकाळच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि आत्तापर्यंत तुम्ही बघितलेली सर्व स्वप्ने पूर्ण होत ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. सकाळी जेव्हा आपली सकाळी उठल्यानंतर आपली पहिली जी सकाळ असते, पहिला जो टाईम असतो तो जर आपला सुंदर गेला ना, तर दिवसभरामध्ये आपले सगळेच दिवस पूर्ण दिवस खूप छान जात असतो. याच्यावर डिपेंड असतं पूर्ण दिवसाचं आपलं रुटीन की आपली सकाळ ही कशी गेलेली आहे. उठल्या उठल्या जर आपण मोबाईल बघत बसलो किंवा टी व्ही बघत बसलो किंवा काहीतरी टाईमपास करत बसलो ना, तर आपला पूर्ण दिवससुद्धा तसाच टाईमपास करण्यामध्ये जात असतो. म्हणून एक तर रात्रीच ठरवून घ्यायचं असतं किंवा सकाळीच डोळे उघडताबरोबर आपण आपल्या मनाशी ठरवून घ्यायचं असतं की आज मला हे काम कंप्लीट करायचंच आहे आणि आज ते काम मी कंप्लीट करणारच आहे. आजचं माझं रुटीन असलं असं असलंच पाहिजे. जर आपल्या दिवसाची सुरुवात जर छान झाली ना, तर आपला दिवस खरंच दिवसभर खूप छान जात असतो. हे आपण सगळेच जणी अनुभवत असतात, सर्वच लेडीज, जेंट्स सगळेच जणी आपण अनुभवत असतो. त्याच्यामुळे माझीही सुरुवात अशीच होत असते सकाळी सकाळी. एनर्जेटिक सुरुवात जर झाली ना तर पूर्ण दिवसच एनर्जेटिक जात असतो. जर आपण एखादी गोष्ट जर मनामध्ये ठरवली आणि ती जर झाली नाही तर रात्री झोपायच्या वेळेस आपणच आपल्या मनाला असं खात असतो. मनाला वाईट वाटत असतं की अरे यार, आजचा दिवस असा का गेला, आज मी तर हे ठरवलं होतं, आज माझं ते काम झालंच नाही. मग ते काम छोटं असो किंवा मोठं असो, परंतु ज्या दिवसाला ते काम आपण ठरवलं आणि त्या दिवसाला जर ते काम झालं नाही ना आपलं, तर मग आपली पण चिडचिड होते की असं काय झालं, किंवा असं तरी वाटत असतं की मला आता असं वाटतं आहे की मी खूप लेझी होत जाते किंवा थोडासा आळशीपणा येतो आहे असं तरी वाटायला लागून जातं. परंतु सकाळी जर आपण आपल्या मनाला जर ठरवलं ना तर नक्कीच आपला दिवससुद्धा छान जात असतो. तसंहीच मा तशीच माझी आजची पण सुरुवात झालेली आहे दिवसाची. दोघी मुलींचे टिफिन वगैरे झाले, यांचाही टिफिन झाला, तिघंजणी बा गेले आणि गेल्यानंतर मग मी पण माझं आवरून घेतलं. स्वयंपाक वगैरे सकाळीच झाला होता, टिफिनसोबतच झालं होतं, फक्त मी माझंच फक्त दुपारून करत असते एकटीचं. तर इथं माझं किचनचं सगळंच काम होण्यात आलं होतं, म्हणून मग मी पण माझा किचन वगैरे क्लीन करून घेतला. दुपारची माझी मनामध्ये जे कामांची जी लिस्ट मनामध्ये जी बनवली होती ती मला आज कंप्लीट करायची होती. एक एक दिवसाला एक एक नवीन नवीन काम उभं राहत असतं, हे तर प्रत्येकच लेडीजला माहिती असतं. फक्त खाणं आणि झाडूपोछा करणं, भांडे आवरणं, कपड्यांच्या घड्या करणं एवढंच काम नसतं आपल्या लेडीजला. नवीन एका दिवसाला नवीन एका घराचं उद्दिष्ट आपल्याला साध्य करायचं असतं. आणि ज्या वेळेस मला हेही सांगायला इथं आवडेल की ज्यावेळेस काही लेडीज, काही महिला, काही बाया असं म्हणतात की दिवसभर एवढे असतात तरी काय कामं तुम्हाला घरामध्ये, त्यावेळेस आहे ना मला असा प्रश्न पडतो की एक लेडीजच ज्यावेळेस असे प्रश्न जेव्हा पुरुष विचारतील ना तेव्हा आपल्याला काहीच वाटणार नाही की जेंट्स लोकं असा प्रश्न विचारताय, कारण त्यांना कळतच नाही की घरामध्ये किती कामं असतात किंवा काय असतात. जरी वन बी एच के असला, टू बी एच के असता असला, फ्लॅट सिस्टीम जरी असली किंवा मग गावाकडचे घरं जरी असले, ग्रामीण भागातले जरी घरं असले तरी जेंट्सला कळत नसतं की किती कामं असतात असं म्हणून, परंतु लेडीजलाच माहिती असतं की घरामध्ये कामं किती निघतात. तरीही जेव्हा एक महिला जेव्हा असं बोलते ना की दिवसभर तुला काय काम असतं एवढं, त्यावेळेस असं वाटतं ना की यांना एका जागेवर बसवून सांगून द्यावं की दिवसभरात किती कामं असतात असं म्हणून. कारण जी लेडीज, जी महिला सगळे घरातले कामं ए टू झेड करेल ना तिलाच कळतं की घरामध्ये कामं किती असतात असं म्हणून. आणि जी महिला फक्त सकाळी उठल्यापासून आंघोळ, स्वयंपाक, धुनी भांडी, झाडू पोछा एवढेच चार पाच कामं जर करेल ना तर ती नक्कीच असं म्हणते की दिवसभरात एवढं कोणते कामं असतात असं म्हणून. काही लेडीज तर मी असंही बघितलं आहे की काही लेडीज टॉयलेट बाथरूमला हात लावत नाही, कधी वॉश बेसिंगला घिसणी मारत नाही, वॉश बेसिंग क्लीन करत नाही, कधी टॉयलेट बाथरूम क्लीन करत नाही. करतात तर मग आठ दिवसांनी, पंधरा दिवसांनी, खूप दिवसांनी त्यांचं ह्या गोष्टी करणं असतं. तसं आपल्या काही लेडीजचं नसतं. आपण आपल्याला ही रोजची हॅबिटच लागलेली असते की ह्या गोष्टी पूर्ण झाल्याच पाहिजे. जर त्या जर दिवसभरात केल्या गेल्या नाही तर रात्रपर्यंत आपल्यालाच असं कचकच लागायला लागून जातं. आपलं मनही कचकच होऊन जातं आणि आपले पाय किंवा आपण आपली दृष्टी आपण ते बघितलं ना तेव्हासुद्धा आपल्याला कचकच वाटायला लागून जातं की आज हे काम केलं गेलं नाही असं म्हणून.
त्याच्यामुळे त्या लेडीजांना, त्या महिलांना असं सांगावं असं वाटतं, ज्यावेळेस तुम्ही हे सगळे कामं करणार ना त्यावेळेसच तुम्हाला कळेल की दिवसभरात आम्हाला काम तरी काय असतं म्हणून. कारण की काही महिलांचे दिवस निघत नसतात की आज माझा दिवस गेला नाही किंवा आज मला बोर झालं. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की आज मला खूप बोर होतं आहे किंवा बऱ्याच महिला म्हणतात की दिवस खूप मोठे येत आहेत. परंतु ज्या महिला सगळेच कामं करत असतात घरातली, एकमेक अचिव्हमेंट घरातलं हे कामं म्हणजेच एक अचिव्हमेंटसुद्धा असते. कोणती कामं की जी आपण रोज करत नाही, जी कामं आपण रोज करत नाही आपल्या डेली रुटीनमध्ये आणि ती आपल्याला कधीतरी करायची असतात, तर ही सुद्धा एक अचिव्हमेंटच असते. मग ते गहूमध्ये पडलेलं किडं असो किंवा मग कुठल्याही गोष्टी असो, वॉर्डरोब प्रश्न असो, कपाटींमधली साफसफाई, घरातलं सगळी कुठलीही गोष्ट जर आवरायची राहिली ना तर ती लेडीजसाठी एक अचिव्हमेंटच असतं. कारण तिला तिच्या डेली रुटीनमधनं तो टाईम तिला काढायचा असतो आणि तो टाईम काढून तिला ते कामं करायचं असतं. आणि जी महिला दिवसभरात काही काम करत नाही, जी म्हणते की मला खूप बोर होतं आहे, दिवस खूप मोठा जातो आहे, तर त्यांना खरंच दिवस बोर होईल, दिवस खरंच त्यांना मोठा जाईल. परंतु ज्या महिला कामं करतात ना दिवसभरात घरातली, तर त्यांना उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिघं ऋतूही त्यांना सेमच जात असतात. त्यांना कळत नाही की हा दिवस मोठा येतोय किंवा ही रात्र छोटी येते असं म्हणून. तर असंच काही असतं काही लेडीजचं, म्हणून त्यांनासुद्धा मला सांगावं असं वाटतं की असं म्हणत नका जात जाऊ की तुम्हाला दिवसभरात कामं तरी काय असतं. आणि ज्यांच्या घरात मुलं लहान असतात ना त्यांच्यासाठी तर खूप मोठे टार्गेट त्यांना हासिल करायचे असतात, खूप मोठे टार्गेट त्यांना अचीव करायचे असतात. कारण की मुलांचं प्रत्येकी दोन दोन तीन तीन तासामध्ये खायला दे, भूक लागली, खायला दे, भूक लागली, आता ते परत रिपीट नाही खात, दुसरं काहीतरी दे. तसं असंच आज आजचं माझं असंच होतं की मला आज त्रिशा आणि नविकाचे स्कूल ओपन झालेली आहे. तर स्कूल ओपन होऊन तीन चार दिवस झाले, तर त्यांचे न्यू बुक आलेले होते आणि न्यू बुक मला सेट करायचे होते. त्याला कव्हरही लावायचं आहे मला आणि जुने जे बुक आहेत दोघींचे, तर ते जुने बुक मला काढून घ्यायचे होते आणि एका बॅगमध्ये भरायचे आहेत. तर मला आज तेच काम करायचं होतं वेळात वेळ काढून, कारण की संध्याकाळी पण माझा ट्युशनचा टाईम होऊन जातो. त्रिशाला आणि नविकाला घेण्यामध्येच माझा खूप जास्त टाईम जातो. गेटला जायचं, परत तयारी करायचं, परत तिथं जायचं, तिथून परत यायचं. आणि गरमी सध्या पुण्यामध्ये मार्चपासूनच ह्या वर्षी खूप लवकर गरमी सुरू झालेली आहे. असं वाटतं की पहिले आठ नऊ वर्षापूर्वी पुण्यामध्ये उन्हाळा काही जाणवायचा नाही, परंतु ह्या दोन तीन वर्षापासून आठ नऊ वर्ष सॉरी आठ नऊ वर्षापासून चार पाच वर्षापासून आहे ना पुण्यामध्ये सुद्धा खूप गरमी जाणवायला लागून गेली आहे. त्याच्यामुळे गरम पण एवढं होतं ना, केस मोकळे बांधावे की त्याला वेणी घालावी का वरती बांधावे, तसंच कपड्यांच्या पण बाबतीमध्ये असतं. कधी कधी तुम्हाला वाटत असेल की हिला हा एकच ड्रेस आहे का किंवा हिला क्वचितच असे ड्रेस आहेत का, परंतु सध्या काय झालेलं आहे ना की हलकेच ड्रेस अंगावर घालावं असं वाटत असतं आणि सुटसुटीतच ड्रेस अंगावर घालावं असं वाटतं, कारण गरम खूप होत असतं घरामध्ये पण. फक्त कंटिन्यूस तिघं रूममध्ये फॅन चालू राहू राहू द्यावे लागतात तरच बरं वाटतं. आणि खूप गरमी होते पुण्यामध्ये. तर आज मला त्रिशाच्या आणि नविकाच्या नविकाचे बुक तर ज ओरिएंटेशनच्याच दिवशी सबमिट केले, तेव्हाच त्याचे कवर लावले गेले होते, पण त्रिशाच्या बुकला कवर लावायचे राहिले होते.
तर ज्यावेळेस मुलांचे स्कूल चालू होते ना, मी तर त्रिशा फर्स्टमध्ये गेली, आता ती फोर्थमध्ये फर्स्टमध्ये गेली, तर तेव्हापासून तिला सांगते. हे दिवस म्हणजे यांचे तर आता एप्रिलपासून C B S E pattern एप्रिलपासून स्कूल स्टार्ट होतं, परंतु आमचं स्कूल, आपलं स्कूल जे स्टेट बोर्डचं स्कूल होतं ते स्कूल जूनमध्ये स्टार्ट व्हायचं. सतरा जून, पंधरा जून, चौदा जून अशी स्कूल स्टार्ट व्हायची. तर जेव्हा मुलींचे स्कूल स्टार्ट होतात ना, चालू होतात ना, तेव्हा मला आमचे दिवस आठवतात. तर मी त्रिशाला त्या दिवशी सगळ्या त्याच गोष्टी सांगत होती की आम्ही आमची स्कूल सुरू व्हायची तेव्हा कसं राहायचं. बघा, मेमध्ये एप्रिलमध्ये जेव्हा आमची एक्झाम राहायची, तिला हे सगळंच सांगितलं, ह्या गोष्टी तिला ऐकण्यामध्ये पण खूप छान इंटरेस्ट वाटत होता. एप्रिलमध्ये एक्झाम झाली ना की आम्हाला मेचं मेच्या सुट्टींचं आम्हाला खूप जास्त हे लागायचं की मेच्या सुट्ट्या लागणार आहेत. मग मेच्या सुट्ट्या लागल्या म्हणजे काय राहायचं तर अक्षय तृतीया. अक्षय तृतीया राहिलं म्हणजे मग झाडाला झोका बांधला पाहिजे. तर लहानपणाच्या ज्या आठवणी असतात त्या आठवणी खरंच खूप वेगळ्या असतात. म्हणून मग मी त्रिशालासुद्धा हेच सांगत असते. नविकाला तर अजून कळत नाही, त्याच्यामुळे मी तिला सांगत नाही. आपलं लहानपण आपल्याला ज्या गोष्टी समोर येत आहेत त्या गोष्टी एन्जॉय करून जावं, कारण की आमचंही असंच राहायचं. तर मी तिला सगळ्या गोष्टी सांगितल्या की मे महिन्यामध्ये अक्षय तृतीयाचा बाहेर झोका बांधला जायचा. मग अक्षय तृतीयाला सुट्टींमध्ये सगळेजण यायचे, कोणी मामाकडे यायचं, कोणी मावशीकडे यायचं, किंवा कोणी मामाकडे जायचं, कोणी मावशीकडे जायचं, कोणी कोणाकडे जायचं. तर ते दिवस म्हणजे खूप वेगळे होते. आताच्या मुलांचं कसं आहे ना, बाराही महिने पूर्ण दिवस तीनशे पासष्ट दिवस एकाच जागेवर राहतात, कधीतरी जाऊन येतात. परंतु आम्ही एक एक महिना असं एक एक महिना पूर्ण एन्जॉय करायचो. आणि लगेच जून महिना स्टार्ट झाला की इकडं पावसांची पावसाची सुरुवात झाली की लगेच पावसाळा जसाही सुरुवात झाला तसंही मग रेनकोट घ्या किंवा मग नवीन पुस्तकं, नवीन बुक, नोटबुक. मग आम्हाला आमचं होतं की आसाराम बापूजीच्या वह्या, जे आसाराम बापूजी होते त्यांचेच नोटबुक वही आम्ही यूज करायचो जास्तीत जास्त. कारण की फॅमिली खूप मोठी असल्यामुळे मामांच्या मुली, मामांचे मुलं, आम्ही सगळ्या आत्यांच्या मुली, म्हणजे आम्ही सगळेजण एकत्र जॉईंट फॅमिली असल्यामुळे सगळे नोटबुक आसाराम बापूचे बो नोटबुक खूप स्वस्त मिळायचे. त्याच्यामुळे मग आई आसाराम बापूजीचीच न नोटबुक आम्हाला आणून द्यायची. तर आम्ही असेच कव्हर लावत बसायचो. तो आनंद म्हणजे काहीतरी एवढा वेगळा आनंद राहायचा, खूप वेगळा आनंद राहायचा तो आनंद. तर नवीन स्कूल सुरू झाली, शाळा सुरू झाली की पावसाचे दोन थेंब पडले की लगेच लोणच्याची सुरुवात व्हायची जून महिन्यामध्ये. इतके सुंदर दिवस राहायचे ना, एक एक एका बाजूला स्कूल चालू व्हायचं, एका बाजूला सगळ्या घरांमध्ये लोणच्याचा जे लोणचाचा आचार असतो, जे लोणचं बनवलं जातं राईचं, मोहरीचं, तर त्या लोणच्याचा घमघमाट प्रत्येकाच्या घरामधनं सुटत राहायचा. वातावरण एवढं सुंदर राहायचं. पाऊसही म्हणजे पाऊसही नाही कधी कधी, कधी कधी ऊनही नाही, फक्त आभाळ निघालेलं वातावरण तयार केलेलं राहायचं आणि सुंदर असं वातावरण राहायचं. आणि कोणी कैऱ्या फोडत राहायचं कोणाच्या घरामध्ये, कोणाच्या घरामध्ये लोणचं टाकलेलं राहायचं, कोणाच्या घरचे लोणचं परत यायचं, बनवलेलं लोणचं टेस्ट म्हणून, वानोया म्हणतात तो खानदेशकडे. तर अशा गोष्टी खूप सुंदर अशा गोष्टी राहायच्या. आणि परत शाळेला सुरुवात व्हायची. नवीन सर, नवीन वेळापत्रक जेव्हा बनवून यायचं तेव्हा ते वेळापत्रक आम्ही सुंदररित्या ते वेळापत्रक, टाईम टेबल त्याला सजवून, स्केचपेनने त्याला व्यवस्थित सजवून डेकोरेट करून ते नवीन वेळापत्रक तयार करायचो. ते वेळापत्रक बनवण्यामध्ये सुद्धा एक सुंदर असा अनुभव राहायचा आणि आठवणीसुद्धा तशाच आहेत आजही. तर तिला तेच सांगितलं की स्कूलमध्ये आता तुझा शाळेचा टाईम आहे, तर हे दिवस एन्जॉय करून घे. याने मारलं मारलं, हा असा बोलला, तो तसा बोलला, तर असं म्हणू म्हणायचं नसतं. आपण आपले दिवस एन्जॉय करायचे असतात शाळेचे, कारण हे शाळेचे दिवस परत येत नाही. तसंच उन्हाळा लागला ना की आपण आपल्या डाएटमध्ये, आपल्या खानपानमध्ये सुद्धा नवीन एक काहीतरी वेगळं ॲड होत असतं. तसंच मला पण हे खूप दिवसापासून सांगत होते की राखी चिंचेचं पन्हं बनव, चिंचेचं पन्हं बनव, परंतु मीच कंटाळा करत होती, कारण सध्या डाएट सुरू असल्यामुळे चिंचेचं जर पन्हं केलं, गूळ टाकलेलं, तर मग ते माझ्याकडनं पण खाल्लं जाईल, पिलं सॉरी पिलं जाईल. तर मग मी म्हटलं तोंडावर कंट्रोल राहणार नाही, माझ्याकडनं पण रोज रात्री पिलं जाईल. तर मग मी बनवत नव्हते, पण हे म्हटले की बनव. तर आईने मला चिंचा दिलेल्या असतात. आई पूर्ण बारा महिन्याच्या एका वर्षाच्या चिंचा करून ठेवते. तर तेल त्यांना छानपैकी मीठ वगैरे लावून ठेवते, छान मेंटेन करून ठेवते आई. तर आई मला चिंचा संपल्या की लगेच देऊन पाठवते किंवा मी जाते तेव्हा घेऊन येते. तर अशा प्रकारच्या ह्या चिंचा छान मेंटेन केल्या होत्या. मला जेव्हा आपण इडली सांबार करतो तेव्हा सांबारसाठी सुद्धा चिंच लागत असते. तर मग हे म्हटले की चिंच आहेत, भरपूर चिंच आहेत, तर मग पन्हं कर. तर शेवटी मी म्हटलं जाऊ दे, उन्हाळा पण कडक सुरू झालेला आहे आणि दिवसभरात नाही वाटत काही, परंतु रात्री जेवण झालं की आईस्क्रीम खावं किंवा फालुदा खावं, कुल्फी खावं असं वाटत असतं सगळ्यांना. तर मग हे म्हटले की बाहेरचं हे असं कुल्फी आहे आणि आमच्या घरामध्ये जर आईस्क्रीम लवकर खाल्ली खाल्ली सॉरी आईस्क्रीम खाल्ली किंवा कुल्फी खाल्ली तर कोणाला ना कोणाला सर्दी व्हायला पाहिजे, म्हणून मग फक्त एक निमित्त होऊन जातं ते. मग त्याच्यापेक्षा मग मी इथं पन्हं केलं आणि सगळं आवरल्यानंतर घरातलं बुकला कवर वगैरे लावल्यानंतर मग चहा तर पाहिजेलच. मग ती चहा साखर सोडून जरी स्टिवियाची जरी राहिली, स्टिविया टाकून जरी चहा राहिली, पण ती चहा पाहिजेलच असते, कारण की एक एनर्जीच येत असते आपल्याला चहाने एक वेगळ्या प्रकारची. तर साडेतीन पावणे चार वाजले होते आणि मी माझा चहा करून घेतला, कारण की दुपारी असं थोडं एनर्जी डाऊन झालेल्यासारखं वाटत असतं आणि एकदाची चहा पिली, तसं बघायला गेलं तर साखरेची चहा पिणं हे एक आपल्या शरीरासाठी घातकच असतं, विष असतं, परंतु माहिती नाही चहामुळे एनर्जी खूप जास्त येत असते. तर मग इथं चिंचेच्या पन्हाला गूळ पाहिजे होता, तर ही छोटी गुळाची भेली आणली होती. आणि किचन ओट्यावर न फोडण्याचं कारण गूळ, कारण की किचन ओट्यावर जर गूळ फोडला ना तर किचन ओटा डॅमेज होण्याचं चान्सेस असतात, कारण की बिल्डर लोक एवढेही असे नसतात की ते आपल्याला खूप चांगलं टाईपचं बिल्डिंग म्हणजे चांगल्या टाईपचं बांधकाम करून देतील असं म्हणून. मग सहसा मी गूळ फोडायचं असलं किंवा काहीतरी फोडायचं असलं तर मग मी खाली बसूनच करते आणि खाली बसून पण चार पाच तीन चार नॅपकिन तरी खाली टाकते, जेणेकरून टाईल्सलाही तडा पडणार नाही, टाईल्स टाईल्सही ब्रेक होणार नाही. तर माझा गुळही फोडला गेलेला आहे इथं आणि छान असं पन्हं बनवणार होती आणि यांना सरप्राईज द्यायचं होतं, कारण यांना मी नाही सांगितलं होतं की मला पन्हं बनवायचं नाही, ह्या वर्षी राहू द्या, प्रत्येक वर्षी बनवते परंतु ह्या वर्षी बनवणार नाही, कारण मला स्वतःलाच पन्हं एवढं आवडतं ना, खूप जास्त आवडतं. आणि रात्री ते बनवलेलं असलं आणि रात्री जेवण झालं की त्याला बर्फ टाकून त्याच्यामध्ये बर्फ टाकावा आणि ते झोपायच्या अगोदर प्यायचं, ही खूप एक क्रेविंग असते ती, आणि एकदाचं ते जर बनवलं गेलं, फ्रीजमध्ये राहिलं तर ते रोज प्यावं असं वाटत असतं. त्याच्यामुळे ते तोंडावर कंट्रोल राहत नाही. पण मग मी म्हटलं की जाऊ दे, फक्त आज पहिल्या दिवशी पिऊन घेईल, इतर दिवशी नाही पिणार, बंदच करेल न पिण्याचं. तर मग यांना पण मला एक सरप्राईज द्यायचं होतं, कारण यांना पन्हं प्रचंड प्रमाणात त्यांना पन्हं आवडत असतं. तर ज्यावेळेस आपण अशा गोष्टी हाताने जेव्हा चुरत असतो, आता हा प्रॉब्लेम बऱ्याच लेडीजचा असतो. मी सुद्धा इंस्टाग्रामवर काही रील्स बघितल्या आहेत, तेव्हासुद्धा मला हसू येतं त्या रील्स बघून. तर जेव्हा आपण अशा हात घालून अशा काही गोष्टी चुरत असतो ना, त्यावेळेस असं वाटत असतं स्टार्टिंगला की किती वेळेस हँडवॉश करावा, म्हणजे कंटिन्यूस. आता हे करण्यासाठी मी दोन वेळेस अंगाला लावायचा जो सोप असतो तो सोपने हँडवॉश केला आणि दोन वेळेस हँडवॉशने हँडवॉश केला लिक्विडने. तर असं वाटत असतं ना आपल्या हाताला काहीतरी लागलं आहे, आपल्या हाताला काहीतरी लागलेलं आहे असं म्हणून. तर चार चार वेळेस हँडवॉश केल्यानंतर मग मी हे हाताला चुरायला घेतलं, तरीही ते चुरायला योग्य वाटत नव्हतं, परंतु असू द्या, इथं माझं पन्हं तयार झालेलं आहे. आणि त्रिशाला मागच्या वर्षाची टेस्ट आठवत नव्हती की मम्मा हे कसं लागतं, हे कसं लागतं असं म्हणून. पण तिला बनवल्या बनवल्या लगेच तिला प्यायला पाहिजे होतं आणि ते गरमही होतं, म्हणून मग मी तिला दुपारीच बनवायच्या अगोदर, म्हणजे जेव्हा मी कवर लावायला बसली होती तेव्हा मी रात्रीसाठीच बर्फ ठेवून घेतला फ्रीजमध्ये. नाहीतर आमचा पूर्ण उन्हाळ्याभर बर्फ आम्ही ठेवत नाही सहसा, फ्रीजमध्ये बर्फही नसतो आणि थंड पाणीही नसतं, कारण ते फ्रीजमध्ये ठेवलं गेलं ना की ते जेवण करताना बर्फ काढलाच जातो प्यायला आणि थंड पाणीही का काढलं जातं. आता ते खरं निश्चित आहे की बर्फ आणि थंड पाणी फ्रीजमध्ये ठेवलं पाहिजे, कारण की अचानक जर कोणी गेस्ट वगैरे आले तर सरबत वगैरे करायला किंवा काहीतरी करायला बर्फ पाहिजे असतो. तर मग मी पण आजपासून थोडा ठेवला बर्फ, कारण ह्या पन्हला रात्री थंड्या पाण्यानेच हे पन्हं प्यायला चांगलं लागतं. तर खूप छान असं पन्हं येत असतं आणि चिंचेमुळे चिंचेचे खूप जास्त फायदे आहेत. चिंच खाल्ल्याने किंवा चिंचेचं पन्हं पिल्याने आपल्या आपली डायजेशन सिस्टीम खूप जास्त स्ट्रॉंग होत असते. त्याच्यामध्ये खूप जास्त घटक असतात, जेणेकरून ते तुम्ही सर्च करून घ्या चिंचेचे पन्हं पिल्याचे फायदे काय आहेत किंवा चिंच खाल्ल्याचे फायदे फायदे काय आहेत. तर ह्या चिंचोऱ्या ज्या चिंचेमधनं ज्या चिंचोक्या निघतात, ह्या चिंचोक्या मी तुम्हाला दाखवत आहे. का दाखवते? कारण की ते दाखवण्यामागचं कारण असं आहे की पहिल्या आपल्या ज्या आज्या होत्या, पहिल्या आपल्या ज्या आई होत्या, त्या जेव्हा उन्हाळ्यामध्ये गोधड्या शिवायला बसायच्या तेव्हा त्यांना झोप लागायची, तेव्हा ते त्या चिंच त्या चिंचोक्या भाजलेल्या राहायच्या तव्यावर भाजून त्या चिंचो आणि गोधडी शिवता शिवता त्या च भाजलेल्या चिंचोकी त्या तोंडामध्ये टाकायच्या, तेव्हा त्यांची झोप जात असायची. हे तुमच्याकडे पण घडत असतं, घडायचं किंवा घडतं का, हे मला तुम्ही कमेंट्स करून सांगा. कारण मला आम्ही तरी लहान असताना हे बघायचो, भरपूर अशा चिंचोऱ्या ज्या राहायच्या त्या चिंचमध्ये निघाल्या ज्या सीड्स असतात त्या भाजून घ्यायच्या तव्यावर स्वयंपाक झाल्यानंतर आणि त्यानंतर त्या खात राहायच्या.
कोणी म्हणायचं की ते खाल्ल्यानंतर बहिरेपण येतं असं तसं, परंतु कोण कोणतीच आजीला किंवा कोणत्याच आईला बहिरेपण आलं नाही किंवा अजूनपर्यंत काही आलं नाही. तर अशा प्रकारचं माझं एक पन्हं छान असं तयार झालेलं आहे. आणि संध्याकाळचा टाईम होता, त्रिशाला प्यायचं होतं ते, तर ती म्हटली मम्मा गॅलरीत बसूनच मी बाल्कनीत बसून पिते. तर बर्फ वगैरे टाकून छान लागलं, पन्ह्याची टेस्ट खूप छान आलेली आहे. कारण त्याला थोडंसं मीठ, चिंचांना थोडं मीठ लावलेलं असल्यामुळे थोडं आंबट, थोडं गोड आणि थोडंसं खारट असल्यामुळे टेस्ट खूप छान लागली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंट्स करून सांगा. श्री स्वामी.